यासाठी इथे माझ्याजवळ 2 बुंदीचे लाडू आहेत, ते आपण असे मोडून घेऊया. पॅनमध्ये 2 टीस्पून साजूक तूप घातले, त्यात मी आता हे लाडूचा चुरा घालते. हा अगदी 2 मिनिट आपण परतून घेऊया. हा परतताना आपल्याला सतत हलवायचं आहे, अगदी 2 मिनिटच परतायचं आहे, कारण यात साखर असतेच ना, नाहीतर तो खाली लागू शकतो. छान सुगंध येतो 2 मिनिटातच. आता या स्टेजला आपण यात 2 कप दूध घालूया. आपल्या आवडीप्रमाणे आपण दूध घालू शकतो. इथे मी आधीच तापवून घेतलेलं म्हशीचं दूध घातलंय, म्हणून यात साय पण आहे. या लाडूमध्ये लवंग आहेत म्हणून या लवंगा दिसत आहेत आपल्याला यात. तुम्हाला नको असेल त्याचा फ्लेवर तर तुम्ही काढून टाकू शकता. आणि लाडूमध्ये नॉर्मली सगळं असतंच, वेलची वगैरे, म्हणून आपल्याला काही घालावं लागत नाही यात, साखर नाही किंवा स्वादासाठी अजून काही नाही. तरीही तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडीशी वेलची अजून घालू शकता. ही खीर तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे उकळायची. हे बघा, अगदी 4 ते 5 मिनिटात होणारी ही खीर आपली तयार आहे. आता मी गॅस बंद करते. मी इथे थोडेसे 5-6 पिस्त्याचे काप घालते.